कुतुबशाह छत्रपती शिवाजी महाराजांसोबत असताना कुतुबशहाने छत्रपती शिवाजी महाराजांना हा हत्तीखाना, प्रचंड मोठा या किल्ल्यावरती असलेला हत्तीखाना दाखवला आणि कुतुबशाह म्हटला की "राजाजी, आपके पास ऐसे हत्ती क्यों नहीं है?" खरं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर असं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेला गनिमी कावा याच्यामध्ये हत्तींचा वापर काही कामाचा नव्हता. परंतु शिवरायांनी त्याचं उत्तर न देता शिवराय कुतुबशहाला म्हटले की "राजाजी, मेरा हर एक आदमी हत्ती के समान है, हत्ती जैसा ही है, इसलिए मेरे पास हत्तियों की कोई जरूरत नहीं. मेरा हर एक मावळा हत्ती के समान है." कुतुबशहांना खूप आश्चर्य वाटलं आणि तो म्हटला, "अगर आपका आदमी हत्ती के समान है तो आपका आदमी मेरे हत्ती से लढेगा?" राजांनी म्हटलं, "वा, का नाही लढणार?" मित्रांनो, पाहता पाहता संपूर्ण भागानगरीमध्ये ही बातमी गेली की छत्रपती शिवरायांचा एक मावळा हत्तीशी झुंज देणार आहे आणि ह्याच धर्तीमध्ये, ह्याच गोलकोंडाच्या किल्ल्यामध्ये त्या झुंजीचं आयोजन केलं गेलं. संपूर्ण भागानगर ती झुंज पाहायला आली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत असलेल्या मावळ्यांपैकी येसाजी कंक यांची निवड झाली आणि येसाजी कंक आणि हत्ती समोरासमोर आले. मदमस्त असलेला हत्ती, प्रचंड दारू, गांजा, नशा केलेला तो हत्ती मैदानात आला आणि त्यांच्यासमोर तलवार घेऊन उभा राहिला येसाजी कंक. मित्रांनो, संपूर्ण भागानगरचे लोक तोंडात बोटं घालून ही झुंज पाहत होती आणि छत्रपती शिवराय मात्र झुंजीकडे न पाहता खाली मान घालून ऐकत होते. पाहता पाहता झुंज सुरू झाली. हत्ती समोर तलवार घेऊन येसाजी कंक उभा राहिला आणि काही क्षणातच हत्तीने येसाजी कंकांवरती वार करायला सुरुवात केली. कुठल्याही क्षणी येसाजी कंक हत्तीच्या पायाखाली चिरडून मरतील की काय अशी शंका वाटत होती आणि येसाजी कंक हत्तीच्या शेपटीला पकडून त्याच्या मागं उभं राहिलं आणि येसाजी कंकांनी जेव्हा हत्तीची शेपूट पकडली, मित्रांनो, हत्तीला पाय मारता येत नाही आणि क्षणाची वाट पाहत होते येसाजी कंकांनी. तो क्षण त्यांना मिळाला. क्षणात ते हत्तीच्या समोर आले, तलवार हातात होती, हत्तीची सोंड कापली. सोंड कापताच हत्ती जागेवर ठार झाला. भागानगरीतले लोक हे पाहायला आली होती. ते प्रचंड टाळ्याने, जल्लोषाने येसाजी कंकचं अभिनंदन करू लागले आणि कुतुबशहाने तर तोंडात बोट घातली आणि म्हटले, "भले शाबाश राजाजी, आपका आदमी हत्ती जैसा ही निकला. उसने हत्ती से लड़ा और हत्ती को मार दिया." छत्रपती शिवाजी महाराजांनी ती हत्तीची झुंज पाहिली नव्हती. कुतुबशहाने विचारलं, "राजाजी, आप हत्ती की क्यों नहीं देखा आपने? आपका एक मावळा ने हत्ती के साथ लड़ाई की और हत्ती को मार दिया. राजाजी, आपने देखा नहीं?" छत्रपती शिवराय म्हटले की माझा प्रत्येक मावळा हा स्वराज्यासाठी आहे. तुमची झुंज येण्यासाठी जर माझा मावळा आज कामी आला असता तर मी स्वतःला कधी आयुष्यात माफ केलं नसतं. याच भूमीमध्ये येसाजी कंक यांचा हा प्रचंड आणि गाजलेला इतिहास हा मराठ्यांचे इतिहासामध्ये आम्हाला अभिमान आणि त्या गोष्टीचा अभिमान वाटावा असा हे या भूमीमध्ये घडलेला तो इतिहास आहे. आणि मला आज आनंद होतोय की आपल्याला सगळ्यांसमोर त्याच ठिकाणी उभं राहून मी येसाजी कंकाच्या असलेला तो वीर इतिहास तुम्हाला सांगितला.